खबरदारी घेतली आहे तरी परंतु आपल्या ज्या काही समस्या असतील शिवजयंतीच्या दृष्टीने आणि अन्य इतरही त्या आपण केलं होतं काही समस्या असतील त्या मांडल्या अडचणी मांडल्या तर आपण त्यावर या ठिकाणी आज एकोणीस तारीखला छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्ताने जालना शहरामध्ये शांतता कमिटीचे सदस्यांसोबत जनसंवाद साधण्यात आला खूप ह थेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही मीटिंग संपलेली आहे नागरिकाकडून जो काही सूचना आलेली आहे त्यावर पोलीस ट्रॅफिकची असो महिला सुरक्षाची असो त्याच्यावर पोलीस काम करत आहे तसेच आमच्याकडून ऑर्गनायझिंग कमिटी आणि नागरिकाकडून काय काय अपेक्षा आहे ती आम्ही मांडलेली आहे ही पूर्ण मिरवणूक आणि प्रोग्राम शांतताने पार पडेल यासाठी सर्व सूचना दिलेली आहे पोलिसांचा त्याच्यामध्ये बंदोबस्त आम्ही पूर्णपणे लावलेला आहे आणि कुठलीही परिस्थिती हाताळण्यासाठी आमची तयारी आहे पण जालना ही शांतीप्रिय शहर आहे औद्योगिक नगरी म्हणून याची ओळख आहे आणि त्याप्रमाणे इकडचे सर्व नागरिकांनी पोलीस डिपार्टमेंटलाशी ना गवाही दिली आहे ते स्वतःहून पुढाकार घेऊन या शहराची शांतता आणि जातीय सलोखा मेंटेन करण्यामध्ये पोलिसाचा सहभाग सहकार्य करणार आहे आणि अशीच अपेक्षा मी सर्वाकडून व्यक्त करतो धन्यवाद सोशल मीडियावरती आपोआप काय म्हणतात का सोशल मीडिया हे एक दोधारी तलवारसारखं आहे खासकर नवयुवक जो आहे टीनेजर्स त्यांना ते त्याच्यामध्ये खूप बळी पडत आहे काहीतरी स्टेटस लावणे काहीतरी मेसेज पसरणे ही मी सर्वांना सांगू इच्छितो की जरी तुम्हाला वाटतं की एक छोटासा कमेंट केला आहे पण ते गंभीर गुन्हा असतो बरेच वेळा आणि पोलिसांचा सायबर डिपार्टमेंट आमचा खूप सज्ज आहे आम्ही शोधून काढतो त्याला थोडा वेळ लागतो कधी कधी दोन चार दिवस आठवडा पण काढतो त्यामुळे सर्वांना आव्हान आहे कुठलाही चुकीचा मेसेज का ज्याच्यावरून काय जातीय तणाव होऊ शकतो किंवा दंगा होऊ शकतो किंवा कोणाची धार्मिक भावना जातीय भावना दुखवली जाऊ शकते तसा करू नको ते एक अपराध आहे आणि पोलीस त्याच्यामध्ये कारवाई करणार